ोष काळे यांना कलाकारांचा आदर व मान सन्मान आहे गौतमी पाटील कोपरगाव शहरात येऊन खरोखरच समाधान वाटले उदंड प्रतिसाद हा खरोखरच उल्लेखनीय असून हे सहज शक्य झाले केवळ आमदार आशुतोष काळे यांच्यामुळेच आमच्यासारख्या कलाकारांचा आदर व मान सन्मान आमदार आशुतोष काळे यांनी केला अशी प्रतिक्रिया सुप्रसिद्ध नृत्यांगणा गौतमी पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस आयोजित वचनपूर्ती दहीहंडी सोहळ्यात केली तालुक्याचे लोकप्रिय आमदार आशुतोष काय यांनी आयोजित केलेल्या दहीहंडी तीन हजार कोटीच्या विकास पूर्तीच्या कामांची या कार्यक्रमाचे आयोजन गुरुवार दिनांक एकोणतीस रोजी सायंकाळी करण्यात आले होते या कार्यक्रमाला उदंड प्रतिसाद कोपरगाव मिळाला कोपरगाव तालुक्यासह पंचक्रोशीतील महिला नागरिक तरुण अबाल वृद्ध अशा अनेकांनी या कार्यक्रमाचा मनमुराद आस्वाद घेतला यावेळी आमदार आशुतोष काय महिलांना उद्देशून म्हणाले की मी तुमचा भाऊ आहे मी सदैव तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे त्यामुळे आपण कोणालाही घाबरायचे नाही तसेच आपली लाडकी बहीण गौतमी पाटील यांनी जे अद्वितीय नृत्य आविष्कार त्यांनी व त्यांच्या समूहाने सादर केला त्याबद्दल मी उपस्थित सर्वांच्या वतीने व मतदारसंघाच्या वतीने त्यांचे आभार मानतो या कार्यक्रमाला रसिकांनी सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत त्याच जोशामध्ये आनंद लुटला यावेळी कोपरगाव शहर पोलीस स्टेशनच्या वतीने अत्यंत चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता दहिंडी उत्सव दोन हजार चोवीस ला या ठिकाणी आपण सर्वांचा आग्रह करतो पूर्ण महाराष्ट्रामध्ये दे, पूर्ण देशामध्ये दे। यांचं दे फार मोठं नाव आहे अशा माझ्या लाडके बाई गौतवीताई यांचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला होता तो अतिशय चांगल्या वातावरणामध्ये आपल्या सर्वांच्या सहकार्याने तो पडतोय आतापर्यंत आपण सर्वांनी उत्तम शिस्तीमध्ये संयम ठेवून हा कार्यक्रम बघितला आणि तो पूर्ण पण करायचा आहे अशी विनंती अनेकांनी करेल जे काही या ठिकाणी कला गौतवीता आणि त्यांच्या सर्व लाडक्या बहिणी या ठिकाणी साजरा सादर, सादर करत आहेत या कलेचा आपण सर्वांनी आदर ठेवून शेवटी त्या कलाकार म्हणून या ठिकाणी आपल्या कलाचे सादरीकरण या ठिकाणी करतात आपण जर पाहिलं तर प्रत्येक क्षेत्रामध्ये पुरुषांच्या बरोबरीने किंवा पुरुषांपेक्षाही जास्त चांगल्या पद्धतीने माझ्या माता भगिनी त्या ठिकाणी प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करत आहेत आणि क्षेत्र सुद्धा त्याला काही अपवाद आहे म्हणून या जे काही सादरीकरण या ठिकाणी होतय त्याचा सर्वांनी आनंद घेत असताना काळजी घ्यावी एवढी विनंती करतो आपल्या सर्वांना श्रीकृष्ण जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो गोपाळकालाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि ही दही अंडी बचत पूर्तीची आहे आपण सर्वांनी दोन हजार एकोणीस साली मला आपला प्रतिनिधी म्हणून निवडलेला होता त्याला आता जवळजवळ पाच वर्ष पूर्ण होणार आहे या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये हो आपल्या ज्या काही अडचणी असतील आता शहर ग्रामीण सर्वच ठिकाणचे लोक आपल्या अडचणी सोडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केले सुरुवातीच्या काळामध्ये कोविडच्या महामारीमध्ये आपण कोविड सेंटर चालू करून किंवा हॉस्पिटलमध्ये पण आपल्या सर्वांना मदत करून आधार देण्याचं काम केलं अशा सर्व अडचणीमध्ये असून देखील कुठेही आपल्या अडचणी सोडवण्यासाठी मी कमी पडलेलं नाही हे प्रामाणिक प्रयत्न केले आणि म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती आपण जे काही आशीर्वाद मला दिलेले होते आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतील सर्व पदाधिकाऱ्यांनी आपण सर्वांनी मिळून हे आशीर्वाद मला दिलेले होते म्हणून भविष्य काळामध्ये देखील आशीर्वाद अशाच पद्धतीने ठेवावे अशा प्रकारची नम्र विनंती मी निमित्ताने करतो धन्यवाद तो दादांचे आणि खरं तर मी तुमच्या बाबतीत मी आल्यापासून मी एक गोष्ट ऑब्झर्व केली की त्यांना कलाकारांचा खूप मान सन्मान आहे ते कलाकारांचा म्हणजे मी आल्यापासून बघतीये आमच्या व्हॅनिटी वेन मध्ये जे पोरींना लागत त्या गोष्टी त्या सगळ्या म्हणजे खाण्याच्या गोष्टी नाश्ता सगळं सगळं काही त्यांचं मी आम्ही बरेच ठिकाणी कार्यक्रम करतो दादा पण काही ठिकाणी नसतं तर खरंच तुमचं मनापासून आभार असंच प्रेम सर्व जनतेवर तुम्ही खूप मोठे मोठे काम करतात म्हणून मनापासून आभार आणि राहिलं आम्ही कलाकार कलाकारांचं एकच असत प्रेक्षक वर्ग ते तुमचं मला भरभरून प्रेम मिळतं आज तुमच्या काळ्या नसतील तर आज मलाही कुठेतरी काहीतरी खंत